कायदा, संविधान नियमांच्या बाहेर कुणीही जाऊ नये, ajitpawar. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सोमवारी विनोदी कलाकार कुणाल कामरा यांच्या भोवती सुरू असलेल्या वादावर भाष्य केले. कायदेशीर सीमांचं पालन करण्याचं महत्त्व अधोरेखित केले. माध्यमांशी बोलताना पवार म्हणाले की, मी ते पाहिलं आहे, कोणीही कायदा, संविधान आणि नियमांच्या पलीकडे जाऊ नये. त्यांनी त्यांच्या अधिकारांमध्ये स्वतःला व्यक्त केलं पाहिजे. मतभेद होण्याची शक्यता पवार यांनी मान्य केली, परंतु अनावश्यक वाद टाळण्यासाठी संयम बाळगण्याचे आवाहन केलंय. मतभेद असू शकतात, परंतु ते बोलत असताना पोलिसांचा सहभाग असण्याची गरज नाही हे लक्षात घेतलं पाहिजे, असंही ते म्हणाले आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावरील कामरा यांच्या कथित टिप्पणीमुळे झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी टिप्पणी केली. त्या दरम्यान शिवसेना नेत्या शायना एनसी यांनीही कामरा यांच्यावर टीका केली आणि विनोदी कलाकार अश्लीलतेकडे वळल्याचा आरोप केला. तुम्ही महाराष्ट्राचे सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना गद्दार म्हणता आणि त्याला विनोदी असं लेबल लावता, ही विनोद नाही, ती अश्लीलता आहे. शिवसेनेच्या नेत्याने कामरा यांच्या हेतूंवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि आरोप केला की त्यांना शिवसेनेच्या यू बी टी गटाकडून हाताळलं जात आहे. हा कुणाल कामरा कोण आहे ज्याला यू बी टीने भाड्याने घेतलं आहे आणि त्याला लक्ष वेधण्यासाठी कठपुतळी म्हणून वापरलं आहे का? स्वस्त प्रसिद्धीसाठी तुम्ही एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ शकता का, ती म्हणाली. दरम्यान शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल यांनी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या टिप्पण्यांसाठी त्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केला आहे आणि कामरा यांनी दोन दिवसात माफी मागावी अशी मागणी केली, अन्यथा त्यांना मुंबईत मोकळेपणानं फिरू देणं नाही. यापूर्वी eknathshinde यांच्यावरील स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या वक्तव्यानंतर रविवारी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी खार येथील हॅबिटॅट कॉमेडी क्लबची तोडफोड केली.
तर तुम्ही बघितलेलं आहे. खरं तर कायदा, संविधान, नियम त्याच्या बाहेर कुणीच त्या ठिकाणी जाऊ नये. तुम्हाला प्रत्येकाला, तुम्हाला, मला, सगळ्या आदिवासीच्या जनतेला जेवढा अधिकार दिलेला आहे संविधानाने, त्या अधिकाराचा वापर करून वैचारिक वेगवेगळ्या प्रकारच्या वक्तव्य प्रत्येकाच्या असू शकतात, विचारधारा वेगवेगळी असू शकते, मतमतांतर असू शकतं, पण ते मांडताना आणि चर्चा त्याची होताना त्याच्यातनं नवीन प्रश्न निर्माण होऊन आमच्या पोलीस खात्याला पण वेगळं काही काम कायदा सुव्यवस्था राखण्याचं निर्माण होणार नाही, याची पण काळजी, खबरदारी हे प्रत्येक जबाबदार नागरिकांनी घेतली पाहिजे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.